केरळ उच्च न्यायालयापुढे एक याचिका सुनावणीसाठी आली होती, ज्या याचिकेवरील निकाल दूरगामी ठरण्याची शक्यता आहे. कारण केरळ उच्च न्यायालयापुढे आलेली याचिका जरी एका कुटुंबापुरती मर्यादित असली तरी या निर्णयामुळे मुस्लिम समाजातील बहुपत्नीत्व प्रथेवर काही मर्यादा येण्याची शक्यता आहे. न्यायालयाने स्पष्टपणे म्हटले आहे की जरी मुस्लिम पर्सनल लॉ मध्ये एकापेक्षा जास्त लग्न करण्याची परवानगी असली तरी ती काही अटीवर अवलंबून आहे. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे पतीने त्याच्या प्रत्येक पत्नीला न्याय देणे आणि त्याचा व्यवस्थित सांभाळ करणे ही आहे. ही अट त्या व्यक्तीची आर्थिक आणि नैतिक जबाबदारी आहे, असेही न्यायालयाने म्हटले आहे. न्यायमूर्ती व्ही पी कुन्हीकृष्णन यांनी हा निर्णय देत असताना कुराणातील काही वचनांचा संदर्भ दिला आहे. त्यांनी म्हटलं आहे की जी व्यक्ती आपल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या पत्नीचा सांभाळ करू शकत नाही त्याला पुन्हा लग्न करण्याचा अधिकार नाही. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि मुस्लिम पर्सनल लॉ काय सांगतो याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय Times Of Maharashtra. सर्वप्रथम हे प्रकरण काय आहे ते समजून घेऊया. केरळमध्ये राहणाऱ्या एका अंध व्यक्तीनं तिसरं लग्न करायचं ठरवलं, पण त्याच्या या लग्नाला त्याच्याच पत्नीने विरोध केला आणि कोर्टात धाव घेतली. हे प्रकरण न्यायालयात गेल्यानंतर हा कौटुंबिक वाद एका समाजाला प्रभावित करेल असा प्रश्न उपस्थित झाला. न्यायमूर्ती व्ही पी कुन्हीकृष्णन यांच्या पुढे सुनावणीसाठी आलेलं हे प्रकरण बऱ्याच अर्थी वेगळं आहे, पण त्याचे मूळ मुस्लिम पर्सनल लॉ सोबत जोडले जातात. केरळमध्ये एका महिलेने कौटुंबिक न्यायालयाने दिलेल्या आदेशाला आव्हान देणारी एक याचिका दाखल केली. ही याचिका तिने तिच्या पतीविरोधात केली होती. तिचा पती भिकारी आहे आणि तो भीक मागतो, त्याला डोळ्याने दिसत नाही. या व्यक्तीने आतापर्यंत दोन लग्न केली आहेत आणि आता त्याला तिसरं लग्न करायचं आहे. या अंध भिकाऱ्याच्या दुसऱ्या पत्नीने कोर्टात धाव घेतली. तिचं म्हणणं आहे की तिचा पती मशिदीजवळ भीक मागतो आणि यातून तो महिन्याला सुमारे पंचवीस हजार रुपये कमवतो, पण तरीही तो तिचा सांभाळ करत नाही. त्यामुळे ते दोघे वेगळे राहतात. महिला एकटी असल्यामुळे तिला तिचा उदरनिर्वाह कसं करावं असा प्रश्न पडला आहे. त्यासाठी तिने त्याच्या पतीकडे पोटगी मागितली होती. यासाठी तिने कौटुंबिक न्यायालयाकडे अर्ज सुद्धा केला होता, पण कौटुंबिक न्यायालयाने तिचा दावा फेटाळला. न्यायालयाने म्हटलं होतं की भीक मागणाऱ्या व्यक्तीला पोटगी देण्यासाठी भाग पाडता येणार नाही. कौटुंबिक न्यायालयानंतर हे प्रकरण उच्च न्यायालयात गेलं आणि पोटगी संदर्भात हा निर्णय उच्च न्यायालयाने योग्य ठरवला. मात्र त्याचवेळी अंधभिकारी तिसऱ्या लग्नाच्या प्रयत्नात असल्याच्या बाबीवर गंभीर आक्षेप घेतला. त्याचबरोबर सरकारला या प्रकरणात लक्ष घालण्याचे निर्देशन दिले. न्यायमूर्ती व्ही पी कुन्हीकृष्णन यांच्या खंडपीठाने या याचिकेवरील सुनावणी दरम्यान म्हटलं आहे की ज्या व्यक्तीकडे पहिल्या दोन पत्नीचा खर्च उचलण्याची क्षमता नाही त्याला आणखी लग्न करण्याची परवानगी देता येणार नाही. न्यायालयाने हेही लक्षात घेतले की त्या व्यक्तीने पहिल्या पत्नीला घटस्फोट न देताच त्यांनी दुसऱ्या पत्नीशी लग्न केलं होतं. समाजात शिक्षणाचा अभाव आणि कायद्याची योग्य माहिती नसणे याबद्दल न्यायालयाने चिंता व्यक्त केली आहे.
जे नागरिक भीक मागतात, विशेषतः अंध व्यक्ती, त्याचे संरक्षण करावे. जर अशी व्यक्ती वारंवार लग्ने करत असेल तर सरकारने त्यात लक्ष घालणे गरजेचे आहे. त्यामुळे न्यायालयाने समाज कल्याण विभागाला त्या अंध व्यक्तीचे समुपदेशन करण्याचे निर्देशन दिले आहे, जेणेकरून त्याला तिसरे लग्न करण्यापासून परावृत्त करता येईल. आता मुस्लिम पर्सनल लॉ काय म्हणतो तेही पाहूयात. मुस्लिम पर्सनल लॉ हा मुस्लिम समाजाच्या कौटुंबिक जीवनाशी संबंधित कायदा आहे. यात प्रामुख्याने विवाह, घटस्फोट, वारसा, पोटगी, दत्तक आणि संपत्तीचे विभाजन यासारख्या बाबींचा समावेश होतो. हा कायदा इस्लामाचा पवित्र ग्रंथ कुराण, हदीस आणि शरिया कायद्यावर आधारित आहे. मुस्लिम पर्सनल लॉ मध्ये विवाहाला एक करार मानलं जातं आणि या लॉ नुसार एका पुरुषाला जास्तीत जास्त चार विवाह करण्याची परवानगी असते, पण त्यासाठी काही अटी आहेत. त्यातली पहिली अट अशी आहे की संबंधित व्यक्तीने प्रत्येक पत्नीला समान वागणूक आणि न्याय द्यावा. एकापेक्षा जास्त विवाह करताना पहिल्या पत्नीला पतीकडून दिली जाणारी ठराविक रक्कम म्हणजेच पोटगी हक्काने मिळते. त्याचबरोबर इस्लाममध्ये घटस्फोटाला परवानगी आहे, पण तो जबाबदारीने द्यावा लागतो. घटस्फोटानंतर इद्दत नावाचा एक प्रतीक्षा कालावधी ठेवावा लागतो, ज्यात स्त्रीला देखभाल मिळाली पाहिजे. स्त्रीलाही विशिष्ट परिस्थितीत खुला या प्रक्रियेने घटस्फोट घेण्याचा अधिकार आहे. भारतात एकोणीसशे सदोतीस मध्ये मुस्लिम पर्सनल लॉ लागू झाला. या कायद्यानुसार मुस्लिम समाजातील कौटुंबिक वादाचा निर्णय इस्लामिक कायद्यानुसार घेतला जातो. तथापि काही वेळा उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने मुस्लिम पर्सनल लॉवर टीका करत महिलांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी सुधारणा करण्याचे निर्देशन दिले आहेत. तुम्हाला काय वाटतं या कायद्याबद्दल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Times Of Maharashtra.